Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील टी जे फंक्शन हॉल परिसरात आज दिनांक वीस मे रोजी महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर तथा माजी नगराध्यक्ष प्रताप देशमुख मित्रमंडळ यांच्या वतीने जिंतूर तालुक्यातून जाणाऱ्या सर्व हज भाविक यात्रेकरूंना सत्कार सन्मानाचा कार्यक्रम नुकताच संपन्न झालेला आहे. यावेळेस बोलण्यासाठी अनेक मान्यवर मंडळी त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
तालुक्यातील जवळपास तीस ते बत्तीस जण येणाऱ्या सव्वीस तारखेला हज यात्रेला जाणार आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमातून हज यात्रेला जाणाऱ्या सर्व भाविक भक्तांना भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही खूप खूप शुभेच्छा दिल्या. त्यांचा प्रवास सुखकर हो हीच ईश्वरचरणी आम्ही सर्वांनी मिळून प्रार्थना केली. माझ्या हज यात्रेला जाणाऱ्या सर्व बंधूंना परत एक विनंती आहे, त्यांनी तिथे गेल्याच्या नंतर सर्व आपल्या भारत मातेसाठी प्रार्थना करावी. आपल्या भारत मातेवर येणारं जे काही संकट असेल सर्वांनी मिळून, सर्वांनी एकत्र येऊन त्याला कसा विरोध करता येईल याची सर्वांनी जाऊन प्रार्थना करायची आहे. इथं भाईचारा आपला कसा टिकून राहील यासाठी आपल्याला प्रत्येकाला प्रयत्न करायचे आहे. तरी शेवटी मी आज यात्रेला जाणाऱ्या सर्व माझ्या बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो.
या काळात प्रताप भैयासाठी सर्वांनी दुवा कराव्यात आणि प्रताप भैयाला नगराध्यक्ष म्हणून पाहण्याची आपल्याला संधी द्यावी आणि येणाऱ्या काळात या जिंतूर शहराचा विकास भरभराटीचा व्हावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो व हा यात्रेकरूंना शुभेच्छा देतो. फार पुण्य केल्यानं असं जाते मनुष्य, पण ह्या सगळ्या पुण्याचं हे झालेले संचय आणि हे यात्रेकरू येतात, त्याच्यामुळं त्यांनी पण या शहरासाठी दुवा द्याव्या ही विनंती करतो.
आपल्या जिंतूर सेलू मतदारसंघाच्या कर्तव्यदक्ष नामदार आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर साकोरे यांच्या नेतृत्वामध्ये व मार्गदर्शनाखाली आज जिंतूर शहरामध्ये जिंतूर शहरात असतील, जिंतूर सेलू मतदारसंघातील मुस्लिम समाजाचे जे हज यात्रेकरू हजला चालले त्यांचा आज जिंतूर शहराच्या वतीने आम्ही सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केला. आणि या समारंभानिमित्त एवढाच जिंतूर शहर तालुकावासियांना एक संदेश देण्यात येतो की येणाऱ्या काळात आपल्याला देशाचं एकमताचं वलय पूर्ण शहर तालुक्याच्या सर्व स्तरावर आपण नेऊन पोहोचायला पाहिजे. आज आपल्या देशाची परिस्थिती कालच्या प्रसंगामध्ये पहलगामच्या जी ढासळली आहे आणि त्या परिस्थिती लक्षात घेऊन आपल्याला येणाऱ्या काळात जिंतूर असो किंवा भारत देशामध्ये आपलं व्यक्तिमत्व आपल्या सर्व समाजाच्या वतीनं शहर असो, तालुका असो, जिल्हा असो, आपल्याला एकात्मतेचं राजकारण या ठिकाणी करायचं, समाजकारण करायचं. सर्व धर्माला, हिंदू असतील, मुस्लिम असतील, दलित असतील, सर्वांना एकत्र करून आपल्याला चालायचं असा संदेश आजच्या कार्यक्रमानिमित्त मी सर्व शहरवासियांना जिंतूर तालुक्याच्या वतीनं देण्यात येतो देतो. म्हणून परत एकदा या कार्यक्रमास सर्व आलेले हज यात्रेकरू यांना माझ्या तालुक्याच्या वतीनं, माझ्या वतीनं, शहराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना विनंती आहे आणि आम्ही सर्वांनी परमेश्वर चरणी प्रार्थना केली की हज यात्रेला हज यात्रेकरूंचे त्यांचा प्रवास सुखरूप हो आणि आमच्याकडून जेवढी प्रार्थना परमेश्वराला करता येईल तेवढी प्रार्थना त्यांनी पण आमच्यासाठी त्या ठिकाणी करावं, एवढं त्या कार्यक्रमानिमित्त संदेश आम्ही त्यांना देण्यात आला. आणि असाच कार्यक्रम शहरामध्ये हमेशासाठी राबवू आम्ही याचा प्रयत्न करू असे त्या कार्यक्रमानिमित्त तुम्हाला सांगतो आणि संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिंतूर तालुका भाजप पक्ष तथा माजी नगराध्यक्ष प्रताप देशमुख मित्रमंडळ यांच्या वतीने जिंतूर तालुक्यातून जाणाऱ्या बत्तीस हज यात्रेकरूंचा सन्मान सत्कार करण्यात आलेला. अनेक मान्यवर मंडळींनी बोलताना सांगितले की हज या ठिकाणी जाताना भाविकांनी भारत देशात एकता, अखंडता व भारत देश जास्तीत जास्त प्रगती करावे यासाठी ईश्वर अल्लाचरणी प्रार्थना करावी म्हणून त्यांना साकडे घालण्यात आले. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.